सरकार जो आहे तो सबका साथ आणि सबका विकास यावर काम करत आहे. गरीब असतील, महिला असतील, तरुण आणि शेतकरी हे सरकारचे जे आहे ते मुख्य प्राधान्य आहे. आपण जी वाय ए एन बघितलं, ज्ञान, मागच्या काही लेक्चरमध्ये ज्ञानबद्दल सांगितलेलं आहे. गरीब, वाय म्हणजे युवा, वाय ए म्हणजे अन्नदाता आणि एन म्हणजे नारी, ह्या ज्ञानचा अर्थ होतो. याच्यावरती सरकारने या बजेटमध्ये जे आहे ते ज्ञान या फॉर्म्युल्यावरती फोकस केलेला आहे. त्यांना सक्षम करणे देशासाठी महत्त्वाचे असून त्या दिशेने काम केले जात आहे. गेल्या पंधरा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोकांना त्यांनी गरिबीमधून बाहेर काढलेले आहे असं या सरकारचं म्हणणं आहे. त्यासोबतच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर डीबीटीद्वारे थेट बँक खात्यामध्ये पैसे जमा करणे. आज पैसे थेट बँक खात्यात ट्रान्सफर केले जातात. सरकारने जे आहे ते रस्त्यावरील विक्रेत्यांना आर्थिक मदत केलेली आहे. कारागिरांना सुद्धा प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनामधून जे आहे ती मदत मिळालेली आहे. दहा वर्षात पहिल्यांदा तीस कोटी रुपयांचे मुद्रा कर्ज हे डिस्ट्रीब्यूट करण्यात आलेले आहे. गेल्या दहा वर्षामध्ये महिला उद्योजक आहेत त्यांना तीस कोटी रुपयांचे मुद्रा योजनेचे कर्ज दिलेले आहेत. सरकार महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी खूप मोठे काम करत आहेत आणि आज प्रत्येक क्षेत्रात महिलांचा सहभाग जो आहे तो वाढलेला आहे. आणि सरकारचं असं म्हणणं आहे की बरेच गोष्टी आम्ही केलेल्या आहेत, त्यामध्ये सर्वात महत्त्वाची तिहेरी तलाक ही सुद्धा गोष्ट आम्ही काय केलेली आहे तर इथे आम्ही इथे बंद केलेली आहे किंवा ही प्रथा जी आहे ती इथं बंद पाडलेली आहे. त्यानंतर प्रधानमंत्री कौशल्य विकास योजनाच्या माध्यमातून एक कोटी तरुणांना प्रशिक्षण सरकार सामान्य लोकांच्या जीवनात बदल घडून आणण्याची हमी देत आहे. म्हणजे एक कोटी तरुणांना सरकारने प्रशिक्षण दिलेलं आहे आणि प्रत्येक क्षेत्रात विकासाचा निर्धार करून हे जे गव्हर्नमेंट आहे ते काम करत आहे. एक कोटी तरुणांना प्रशिक्षण दिलेले आहे. त्यासोबतच महिलांच्या उद्योजकतेत सुद्धा अठ्ठावीस टक्क्यांचे जी आहे ते वाढ झालेली आहे. आता संपूर्ण लक्ष जे रिफॉर्म आहे, ट्रान्सफॉर्म आहे आणि परफॉर्म आहे हे यावरती असेल. पुढील पाच वर्षे देशाच्या विकासासाठी हे उत्तम आहेत. सरकार पुढच्या पिढीतील सुधारणा आणेल असं या गव्हर्नमेंटचं म्हणणं आहे. त्यासोबतच कर सुधारणेमुळे जे करदात्यांची व्याप्ती वाढेल असं सुद्धा यांचं म्हणणं आहे. त्यासोबतच सरकार सर्व प्रकारचे पायाभूत प्रकल्प जे आहे ते वेळेवर पूर्ण करण्याचा म्हणजे एक टाइम फ्रेममध्ये पूर्ण करायचा करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि पी एम आवास योजनेअंतर्गत सत्तर टक्के महिलांना घरे दिली जात आहेत. त्यासोबतच दहा वर्षे उच्च शिक्षणात महिलांच्या नोंदणीत अठ्ठावीस टक्के ही वाढ झालेली आहे. महिलांचा महिला जे कर्मचारी आहेत त्यांचा सुद्धा प्रत्येक गोष्टीमध्ये सहभाग जो आहे तो वाढलेला आहे. आता बघूयात की अंगणवाडी सेविकांना आयुष्यमान भारत सुविधा सरकारने दिलेल्या आहेत. त्यासोबतच न्यूज आहे, सरकारने गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग रोखण्यासाठी लसीकरण जे आहे ते आणलेले आहे.
मुलींना यापासून वाचवण्यासाठी त्यांना मोफत लस दिली जाणार आहे. कारण आपण बघितलेलं आहे की जो गर्भमुखाचा कर्करोग आहे प्रमाण खूप जास्त आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा सरकारने जे आहे ते लस आणलेली आहे आणि सर्व मुलींनाही मोफत लस दिली जाणार आहे. देशातील वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये सुविधा वाढवण्यात येणार आहेत. आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत सर्व आशा वर्कर्स आहेत आणि अंगणवाडी सेविका आहेत त्यांना सुविधा पुरवण्यात येणार आहेत असं या बजेटमधून सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. गरीब आता सर्वसामान्यांना मिळणार तीनशे युनिट मोफत वीज असं सरकारने म्हटलेलं आहे. म्हणजे गरीब कुटुंबांना तीनशे युनिट वीज मोफत मिळणार. सरकार सर्वसमावेशक विकासाला प्रोत्साहन देत आहे. प्रत्येक भारतीयाच्या आकांक्षा पूर्ण करण्यावर सरकारचा भर दिला जात आहे. प्रधानमंत्री आवास योजना हे जे आहे ते कोरोनाच्या आव्हानांना न जुमानता ग्रामीण भागात तीन कोटी घरे बांधण्याचे लक्ष्य या योजनेने आहे ते गाठलेले आहे आणि पुढच्या येणाऱ्या पाच वर्षात आणखीन दोन कोटी घरांचे बांधकाम जे आहे ते पूर्ण केले जाईल. देशातील एक कोटी घरांना सौर ऊर्जेद्वारे तीनशे युनिट मोफत वीज दिली जाणार आहे. कशाद्वारे दिली जाणार आहे तर सौर ऊर्जेद्वारे ही वीज जी आहे ते तीनशे युनिट मोफत वीज दिली जाणार आहे. महागाई जी आहे तुलनेने कमी आहे. भारत जगामध्ये एक महासत्ता म्हणून उदयास येत आहे. भारताबद्दल बोलायचे झाले तर सर्व प्रकल्प वेळेत पूर्ण होत आहेत. लोकांचे उत्पन्न जे आहे ते वाढलेले आहे. महागाई फारशी वाढलेली नाही असं या सरकारचं म्हणणं आहे. जनता सक्षम झालेली आहे. पायाभूत सुविधांचा जो आहे तो विकासावर भर दिला जात आहे. आर्थिक क्षेत्र आहे ते मजबूत होत आहे आणि लोकांसाठी संधी ज्या आहेत त्या वाढवल्या जात आहेत. ओके, त्यानंतर सर्वात महत्त्वाची योजना आहे ती यामध्येच आहे की रूफटॉप सोलार पॅनल अंतर्गत एक कोटी घरांना तीनशे युनिट महिना जे आहे ते मोफत देण्यात येणार आहे आणि येत्या पाच वर्षात गरिबांसाठी जे आहे ते दोन कोटी घरे बांधली जातील. ग्रामीण गृहनिर्माण योजनेअंतर्गत दोन कोटी घरे जे आहे ते बांधले जातील आणि मध्यमवर्गीयांसाठी गृहनिर्माण योजनेचा विचार केला जात आहे. यासोबतच देशात आणखीन वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्यावर काम करणार आहे. अंगणवाडी केंद्राचा दर्जा वाढवणार आहे. आशा कर्मचाऱ्यांना जे आहे आणि आयुष्यमान योजनेचा जो आहे तो लाभ मिळणार आहे. यासोबतच दूध उत्पादक शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी सरकार आणखीन योजना आणत आहे. मत्स्यपालन योजनेला चालना देण्यासाठी काम केले जाणार आहे. यासोबतच सागरी खाद्य निर्यात दुप्पट करण्याचे सरकारचे लक्ष आहे. सरकार एकात्मिक जे आहे ते ॲक्वा पार्क उघडणार आहे. ऊर्जा, खनिज आणि सिमेंटचे तीन नवीन कॉरिडॉर जे आहेत ते बांधले जाणार आहेत. चाळीस हजार रेल्वे डबे वंदे भारत जे आहे त्या डब्याचे आपण वॅगन असं म्हणतो त्यामध्ये हे रूपांतरित केले जातील.
छोट्या शहरांना जोडण्यासाठी सरकार पाचशे सतरा नवीन मार्गावर उडान योजना जी आहे ती आणणार आहे. एक कोटी महिला ज्या आहेत लखपती दिदी बनलेल्या आहेत आणि आता तीन कोटींचं टार्गेट जे आहे ते सरकारने ठेवलेलं आहे आणि त्यांचे उद्दिष्ट दोन कोटींवरून तीन कोटी हे जे आहे ते टार्गेट नेण्यात येणार आहे. या ब-, योजनेमधून नऊ कोटी महिलांच्या आयुष्यात बदल झालेले आहेत असं या सरकारचं म्हणणं आहे. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारत विकसित होईल. आमचे सरकार दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताला विकसित करण्याच्या संकल्पाने पुढे जात आहे असे अर्थमंत्री सीतारामन म्हणाल्या होत्या. गेल्या चार वर्षामध्ये आर्थिक विकास झपाट्याने झालेला आहे. मत्स्य उत्पादनात दुपटीने वाढ झालेली आहे. संरक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा भारत जो आहे तो आत्मनिर्भर होत आहे आणि सरकारचं जे लक्ष आहे ते आत्मनिर्भर भारत होण्याकडे आहे. वंदे भारतसाठी एक्केचाळीस हजार डब्यांची निर्मिती सुद्धा इथे करण्यात आले येणार आहे. विमानतळाचा विस्तार होणार आहे. वंदे भारत रेल्वेचा विस्तार होणार आहे आणि एक फ्रेट कॉरिडॉरही बांधला जात आहे. वंदे भारतसाठी एक्केचाळीस हजार डब्बे जे आहेत ते बनवलेले जात आहेत. देशात पाचशे सतरा हवाई मार्ग विकसित करण्यात आलेले आहेत. तीन नवीन रेल्वे कॉरिडॉर जे आहेत ते बांधले जात आहेत, ज्यामुळे आर्थिक विकास होईल, प्रवाशां सुविधामध्ये सुद्धा वाढ करण्यात येणार आहे. त्यानंतर पीएम फसल योजनेचा चार कोटी शेतकऱ्यांना जो आहे तो लाभ होणार आहे. आज सार्वजनिक वाहतुकीमध्ये ई वाहनांचा वापर मोठ्या प्रमाणात होत असलेला आपण पाहतो. त्या त्यासोबतच मेट्रोच्या विस्ताराचे सुद्धा काम चालू आहे. मोठ्या शहरांमध्ये आधुनिक वाहतूक व्यवस्था सुद्धा इथे केली जात आहे. आयकर स्लॅबमध्ये कोणताही बदल केला जाणार नाही, कारण आयकर संदर्भात कोणतीही नवीन घोषणा या गव्हर्नमेंटने या बजेटमध्ये केलेली नाही. इन्कम टॅक्स जो आहे तो जैसे थे असा आहे. दोन हजार तीस पर्यंत शंभर लाख कोटी टन कोळसा गॅसिफिकेशनचे लक्ष आहे. मेट्रो रेल्वेचा विस्तार इतर शहरामध्ये सुद्धा केला जाईल. आणखीन लक्षद्वीपमधील पर्यटन पायाभूत विकासासाठी निधी जो आहे तो उपलब्ध करून देण्यात येईल. पर्यटनासाठी राज्यांना मिळणाऱ्या कर्ज आहे त्यामध्ये पंच्याहत्तर हजार कोटी रुपयांचे विनव्याजी कर्ज जे आहे ते राज्यांना डिस्ट्रीब्यूट करण्यात येईल. लोकसंख्येच्या आव्हानांचा विचार करण्यासाठी पॅनल जे आहे ते तयार केले जाईल. विकसित भारतचा संपूर्ण रोडमॅप जुलैच्या सर्वसाधारण अर्थसंकल्पात दिला जाणार आहे आणि फायनान्शियल इयर चोवीस मध्ये सुधारित वित्तीय तूट जी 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 डी पीची आहे ती पाच पॉईंट आठ टक्के आहे. दहा वर्षात कर संकलन जे आहे तीन पटीने वाढलेले आहे असं या गव्हर्नमेंटचं म्हणणं आहे. म्हणजे जे लोक जे कर्ज भरत आहेत त्याच्यामध्ये सुद्धा वाढ झालेली आहे.
आणि सरकारने कर दरात सुद्धा कपात केलेली आहे. सात लाख रुपये उत्पन्न असलेल्या व्यक्तींना कुठलाही कर भरावा लागणार नाही. दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत ही सूट आणखीन कमी होण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे सर्व गोष्टी या अर्थसंकल्पामध्ये आहे जे सरकारने सांगितलेले आहेत. आपण या अर्थसंकल्पाने सरकारने जे budget मांडलं होतं पार्लमेंटमध्ये त्याचा थोडक्यात आपण जे मुद्दे आहेत त्याचा आढावा घेतलेला आहे. कुठले कुठले मुद्दे आहेत त्या सरकारने या budget मध्ये सांगितलेले आहेत आणि सरकारने ज्या जसे मुद्दे सांगितले तसे सांगण्याचा मी तुम्हाला प्रयत्न केलेला आहे. म्हणजे त्या मुद्द्यामधल्या ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, सरकारने काय काय केलेले आहे, budget मधून आपल्याला काय काय भेटलेलं आहे, या सर्व गोष्टी सांगण्याचा तुम्हाला मी इथे प्रयत्न केलेला आहे. आणि budget मध्ये हे इंटरिम budget आहे आणि यानंतर आणखीन दोन ते तीन महिन्यानंतर आणखीन जे एक वर्षाचं budget आहे ते मांडलं जाणार आहे. जेव्हा नवीन पार्लमेंट येणार आहे किंवा नवीन पार्लमेंटचं जे सेशन होणार आहे त्या अंतर्गत हे budget जे आहे ते मांडलं जाईल. ओके, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि we अकॅडमीला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.